पुण्याच्या आंबेगावमध्ये दोनशे फूट बोरवेलमध्ये पडलेल्या रवीची तब्बल सोळा तासानंतर एनडीआरएफच्या पथकाकडून सुटका करण्यात आली आहे. काल संध्याकाळी खेळताना चिमुरडा रवी बोरवेलसाठी खणलेल्या खड्ड्यात पडला होता. आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावात संध्याकाळी पावणे सहाच्या सुमारास ही घटना घडली. रवी हा रस्ते काम करणाऱ्या दाम्पत्याचा मुलगा आहे. या बोरवेल पाणी न लागल्यानंतर निष्काळजीपणे दोनशे फूट खोल खड्डा तसाच उघड ठेवण्यात आला होता. आताशी आपण दृश्य पाहू शकतोय, तब्बल सोळा तासानंतर रवीची सुटका करण्यात आली आहे. एनडीआरएफच्या अथक प्रयत्नानंतर रवीची सुटका करण्यात आली आहे. हा सा- आपले प्रतिनिधी अमोल कविटकर आपल्याबरोबर जोडले गेले आहेत. अमोल, काय अपडेट्स येत आहेत?
साडे सोळा तासांचा संघर्ष जो आहे तो रवीचा सुरू होता. मात्र एनडीआरएफचं पथक जे आहे ते कसोशीने प्रयत्न शेवटपर्यंत करत होतं आणि त्याला यश आलेलं पाहायला मिळतंय. हाच तो बोरवेलचा मुख्य खड्डा होता ज्या ठिकाणी रवी जो आहे तो अडकलेला होता. जवळपास दोनशे फूट खाली हा खड्डा आहे. मात्र रवीचं सुदैव असं की तो जवळपास बारा फुटांच्या आसपासच जो आहे तो आपल्याला अडकलेला पाहायला मिळाला. जे गोंडपाट बोर झाकण्यासाठी ठेवलेलं होतं ते गोंडपाट आणि दगड असं दोन्ही मिळून एकाच ठिकाणी अडकलेलं होतं. त्यामुळं जवळपास बारा फुटांपर्यंत जो आहे तो रवी जो आहे तो अडकू शकला. त्यामुळं त्याचे जीव जो आहे तो वाचू शकलेला आहे. मात्र साडे सोळा तासांचा कालावधी जो आहे तो यासाठी लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं मोठं बचाव कार्य एन डी आर एफ कडून केलेलं पाहायला मिळालं. आणखीन यातला एक महत्त्वाचा धागा की जवळपास साडे सोळा तास खाली बोरवेलमध्ये रवी जो आहे तो मदतीच्या याचनेनं आपल्याला बोलताना, ओरडताना पाहायला मिळाला, अगदी रडताना सुद्धा पाहायला मिळाला. मात्र त्याचे वडील त्याला सातत्यानं समजावत होते की तुला थोड्याच वेळात बाहेर बाहेर काढले जाईल. मात्र मुख्य अडचण झाली त्यावेळेस की ज्यावेळेस पाच फुटांच्या खाली गेल्यानंतर खडकाळ भाग लागला आणि स्वाभाविकपणे खडकाळ भाग लागल्यानंतर मदत कार्य जे आहे, बचाव कार्य जे आहे ते अधिक मंदगतीनं सुरू झालं, कारण मोठ्या प्रमाणावरती खडक फोडायचा होता. मात्र खडक फोडत असताना सुद्धा कुठल्याही परिस्थितीमध्ये रवीला कुठली इजा होऊ नये याची काळजी जी आहे ती घ्यायची होती. त्यामुळे स्वाभाविकपणे जवळपास एन डी आर एफचा कालावधी जो होता तो जवळपास चौदा तास चौदा तासांचा होता. त्यामुळे स्वाभाविकपणे सुरक्षितपणे जे आहे ते त्याला बाहेर काढलेलं पाहायला मिळतंय. आता त्याला मंचरमधील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील उपचार जे आहेत ते घेताना तो पाहायला मिळेल. मात्र ज्यावेळेस त्याला बाहेर काढलं त्यावेळेसची जी दृश्य जी आहे ती अत्यंत बोलकी आहे, त्याला कुठं खरचटलेले देखील नाही अशा प्रकारची.
नक्कीच धन्यवाद सर्व माहिती दिल्याबद्दल. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, रवीची तब्बल सोळा तासांनंतर सुटका करण्यात आली आहे. एनडीआरएफच्या पोलिसांना ही सुटका करण्यात आली आहे. आंबेगाव मधल्या बोरवेलमध्ये रवी पडला होता. दोनशे फूट बोरवेलमध्ये हा रवी पडला होता आणि तब्बल सोळा तासानंतर रवीची सुटका करण्यात आली आहे.